nagpur आत होणाऱ्या भारत आणि इंग्लंड यांच्यातील एकदिवसीय सामन्यासाठी प्रेक्षकांचा उत्साह शिगेला पोचलाय. मात्र तिकिटांसाठी लांब रांगांमध्ये उभ्या असलेल्या चाहत्यांच्या संयमाचा बांध तुटत चाललाय. चाहत्यांनी सामन्यासाठी तिकिटिंग पार्टनर डिस्ट्रिक्ट झोमॅटोच्या व्यवस्थापनातील अनियमिततांवर प्रश्न उपस्थित करत संताप व्यक्त केलाय.
मॅनेजमेंट थोडं चुकीचं आहे.
अगर आईडी प्रूफ लेकर आ रहे हैं तो हमको तुरंत दे देना चाहिए ना. और एक काउंटर की बोली इतनी लाइन को हरास कर रहे हैं लोगों को.
मस्त एक्सपीरियंस है एकदम यहाँ पे खड़े रहने का.
हे दृश्य nagpurचं आहे. भारत इंग्लंड एक दिवसीय क्रिकेट सामन्याच्या तिकिटांसाठी हे क्रिकेट फॅन्स लांब रांगांमध्ये उभे आहेत. ते कोणतेही मोफत पास घेण्यासाठी किंवा कोणत्याही सेलचा फायदा घेण्यासाठी इथं आले नाहीत. हे फॅन्स त्यांनी प्री बुक केलेल्या ऑनलाईन तिकिटांच्या फिजिकल प्रत घेण्यासाठी इथं आले आहेत. सुरुवातीला त्यांना वाटलं की एकदा तिकीट बुक झालं की लवकरच त्यांच्या हातात फिजिकल तिकीट मिळेल. मात्र डिस्ट्रिक्ट झोमॅटोच्या गैरव्यवस्थापनामुळं त्यांच्या आशा आणि संयमाचा बांध फुटला आहे.
आता एक तास झाला आम्ही लाईनीत लागून आहे. आता मॅनेजमेंट थोडं चुकीचं आहे, कारण की आम्हाला जे ऑनलाईन तिकीट, आता आम्ही चंद्रपूरवरून तिकीट केलं, चंद्रपूरवरून आम्हाला इथं फिजिकल तिकीट घ्यावं घ्यायला यावं लागलं. जर हेच तिकीट आम्हाला स्टेडियमवर उपलब्ध करून दिली असती तर आम्हाला इथे यायची गरज नसती पडली. हेच आमची दुविधा इथे होत आहे.
इतनी टिकटें बुक हो जाएंगी क्या सर?
हमारे बाद में भी लोगों ने एक हजार वाली ली.
हर आदमी को दो ही मिल रही है क्या? एक लाख लोग थोड़ी ना बुक कर रहे थे सर, पचास हजारवा नंबर था, तो आप सोचो.
तो फ्रॉड लग रहा है क्या आपको?
बहुत ज्यादा.
फ्रॉड का मालूम नहीं अभी कैसे करते क्या करते, पर हमको तो सर अगर देना चाहिए था तो सही.
हमारे बाद में एक बजे भी लोगों ने एक हजार वाली ली है.
और हम लोग अगर आईडी प्रूफ लेकर आ रहे हैं तो हमको तुरंत दे देना चाहिए ना. और एक काउंटर की बोली इतनी लाइन को हरास कर रहे हैं लोगों को, तुरंत में देना चाहिए. इतनी गर्मी है सब है, पाँच मिनट के अंदर दे देना चाहिए था इन्होंने सबको. इतने काउंटर्स खोल दो ना सर, फटाफट दो सबका तो ऑलरेडी ऑथराइज है ना, सब ऑनलाइन है सब.
क्या बता,
मस्त एक्सपीरियंस है एकदम यहाँ पे खड़े रहने का.
क्यों ऐसा?
इनका कोई तरीका ही नहीं है ये बांटने का.
आपका स्लॉट का टाइमिंग क्या था?
तीन बजे
तीन बजे, चार बजे आप खड़े हुए आप.
खड़े ही है अभी एक घंटा हो गया है.
तो ये अरेंजमेंट बेकार है बीसीए का।
बहुत गंदा.
तो भी।
डिस्ट्रिक्ट झोमॅटोच्या गैरव्यवस्थापनामुळं या फॅन्सचा उत्साह कमी झालाय. तिकीट आठशे रुपयांचं असो किंवा दहा हजार रुपयांचं, या सर्व फॅन्सना लांब रांगेत पाच पाच तास वाट पाहावी लागते आहे.
यहाँ पे एक मतलब अगर जिसकी टिकट है, जिसने निकाला वो यहाँ पे अगर प्रेजेंट है तो कोई डॉक्यूमेंट्स की ज़रूरत नहीं है, बट आधार कार्ड की ज़रूरत है सिर्फ। अगर किसी और के भी आप अपन तुम यहाँ पे आ रहे हो तो तुम्हारे पास ऑथराइजेशन लेटर चाहिए उसका और आधार कार्ड चाहिए।
व्हीसीएनं मात्र यातून आपले हात झटकले आहेत. तिकीट वितरणाची संपूर्ण जबाबदारी डिस्ट्रिक्ट झोमॅटोची आहे आणि व्हीसीएचा त्याच्याशी काहीही संबंध नसल्याचं व्हीसीएच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यांच्या या भूमिकेमुळं क्रिकेट फॅन्सची स्थिती ना घर का ना घाट का अशीच झाली आहे.
यहाँ पे क्या है, बहुत सारे लोग फॉर्म्स वगैरह लेके आ रहे हैं, अलग अलग बता रहे बातें कि ये चाहिए वो चाहिए करके। जो पहले का बता हुआ था वो नहीं मालूम था हमारे को, जितना हमारे को था उतना ही I card वगैरह सब लेके आ गए थे। लेकिन अब यहाँ पे लोग जेरॉक्स वगैरह बेच रहे, बीस बीस रुपए में एक पेपर जेरॉक्स करने जाओ तो बीस रुपए ले रहे हैं।
गेल्या काही वर्षांपूर्वीपर्यंत बुकिंग केल्यानंतर तिकिटांची होम डिलिव्हरी मिळायची. nagpurात दोन हजार अठरापर्यंत होम डिलिव्हरीची सुविधा होती. मात्र ही सुविधा एक दोन वर्षांपूर्वी बंद करण्यात आली. यामागील खरं कारण अजूनही गूढ आहे. असो, या फॅन्सना तिकीटं बुक करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यावर पैसे खर्च करावे लागतात आणि आता रांगेतही उभं राहावं लागतंय. आणि फक्त क्रिकेटसाठी हे फॅन्स हा त्रास सहन करत आहेत. मात्र या मोबदल्यात त्यांचा वेळ आणि संयम वाया जातोय असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. कॅमेरा पर्सन जितेंद्र खापरेसह Faizal Khan, U C N news, Nagpur.